देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाच्या उत्तम कार्याची दखल छत्तीसगढ राज्य शासनाने घेतली. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचा कारभार समजून घेण्यासाठी नुकतेच मुंबई येथे छत्तीसगडचे शासकीय शिष्टमंडळाने भेट देऊन मंडळांचे उपक्रम, योजना व गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार योजना समजून घेत कौतुक केले, असे प्रतिपादन महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे राज्याचे कामगार कल्याण आयुक्त रविराज इळवे यांनी केले. मुंबई नाका येथील कालिका सभागृहात झालेल्या गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या आदर्श कामगार दीपस्तंभ आदर्श महाव्यवस्थापक पुरस्कार, स्वर्गीय जयाताई गोडसे स्मृती श्रम गौरव पुरस्कार वितरण व गुणवंत कामगार कौटुंबिक स्नेह मेळाव्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शारदा मोटर्स लिमिटेड कंपनीचे वरिष्ठ उपाध्यक्ष हिरामण आहेर होते. यावेळी व्यासपीठावर गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या राज्याध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण, माजी महापौर व आमदार बाळासाहेब सानप, माजी महापौर अशोक दिवे, मायको कंपनीचे कामगार व स्वर्गीय खासदार मुरलीधर माने यांची सुकन्या ॲडव्होकेट श्रद्धा माने, कालिकादेवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष व माजी नगरसेवक केशव अण्णा पाटील, India Security Currency Note Press मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे, गुणवंत कामगार कल्याण मंडळ नाशिक शाखा अध्यक्ष पोपटराव देवरे, सरचिटणीस सुनील अवसरकर, कार्याध्यक्ष सुभाष गीते होते. यावेळी कल्याण आयुक्त रविराज इळवे यांच्या हस्ते मायको कंपनीतील माजी कामगार स्वर्गीय खासदार मुरलीधर माने मरणोत्तर आदर्श कामगार दीपस्तंभ पुरस्कार खासदार माने यांच्या सुकन्या ॲडव्होकेट श्रद्धा माने यांना देण्यात आला. आदर्श कामगार दीपस्तंभ पुरस्कार व्हीआयपी कंपनीचे माजी कामगार व माजी महापौर व आमदार बाळासाहेब सानप, मायको व इंडियन टूल्स कंपनीतील माजी कामगार व माजी महापौर अशोक भाऊ दिवे, तसेच आंतरराष्ट्रीय कामगार नेता पुरस्कार इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे यांना देण्यात आला. तर आदर्श समाजसेवक पुरस्कार कालिकादेवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष व माजी नगरसेवक केशव अण्णा पाटील यांना देण्यात आला. तर आदर्श महाव्यवस्थापक पुरस्कार शारदा मोटर्स लिमिटेड कंपनीचे उपाध्यक्ष हिरामण आहेर यांना कामगार कल्याण आयुक्त रविराज इळवे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी स्वर्गीय जयाताई विलासराव गोडसे स्मृती श्रमगौरव पुरस्कार रत्ना दादाजी पगार, वीरपत्नी पुरस्कार शोभा राजेंद्र पाटील, तसेच रत्नमाला चांदगुडे, चित्रा ढिकले, अनिल मुरडकर, लक्ष्मण रहाटे यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला.
कामगार सहाय्यक कामगार कल्याण उपायुक्त भावना देवरे बच्छाव, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे उपमहाव्यवस्थापक व मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश ठाकरे, पिंपरी चिंचवड गुणवंत कामगार कल्याण मंडळ शहराध्यक्ष मोहम्मद शरीफ मुलानी, गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे राज्य कोषाध्यक्ष भरत शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष व शारदा मोटर्स लिमिटेड कंपनीचे वरिष्ठ उपाध्यक्ष हिरामण आहेर गुणवंत कामगारांना मार्गदर्शन करताना म्हणाले, राज्यपालांच्या हस्ते कामगारांना मिळणारा गुणवंत कामगार पुरस्कार हा राज्य शासन, कंपनीतील वरिष्ठ व्यवस्थापन व कामगार संघटना यांच्यामधील सकारात्मक दुवा असतो. गुणवंत कामगार हा उत्तम कार्यक्षम, सुसंवादी व कामात सकारात्मक धोरण स्वीकारणारा व जगातील बदल स्वीकारणारा असतो. अशा गुणवंत कामगारांमुळे कंपनीचे व कामगारांचे जीवनमान सुधारते, असेही श्री आहेर म्हणाले.
काही विषय मांडणार आहोत गुणवंत कामगारांच्या सर्व मागण्यांसाठी महाराष्ट्रातल्या. त्यावेळेस आपण आम्ही ह्याचाही उल्लेख करणार आहोत की पिंपरी चिंचवडच्यासाठी जे आपलं एक फंड्स मंडळाचे आणि शासकीय जे फंडिंग तुम्हाला पाहिजे असतं, हे शासकीय फंडिंग उपलब्ध करून द्यावं पिंपरी चिंचवडच्या प्रकल्पासाठी, असं सुद्धा आम्ही एक निवेदनामध्ये आमच्या देतो आहे. म्हणजे तुम्ही तु-, आपला प्रस्ताव पाठवा तुमचा आणि त्याला सपोर्टिंग म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करू आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी मुख्यमंत्र्यांचं निवेदन आपण लवकरच देणार आहोत आणि तेव्हा आपण सर्वांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना भेटायला यायचं आहे.
ज्यांनी आता देवरे साहेबांनी एक व्यथा व्यक्त केली, खरं तर मी सर्व गुणवंत कामगारांना मंडळाचे अँबॅसेडर मानतो आणि त्यांचा हक्क मंडळावरती तर हयात राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. कारण तुम्ही म्हणजे मला एक दोन महिन्यांपूर्वी छत्तीसगडचं शिष्टमंडळ मंडळात आलेलं होतं आपले उपक्रम, कार्यक्रम आणि सगळ्या योजनांचा अभ्यास करण्यासाठी. तर त्यांना मी गुणवंत कामगार पुरस्काराविषयी त्यांना सांगितलं की बाबा आम्ही असे पुरस्कार देतो. त्यांनी ते ऐकून घेतलं. त्याच्यानंतर म्हणाले, मग तुम्ही ही योजना, हे कार्यक्रम, हे उपक्रम हे कसे राबवता, म्हणजे ते तुम्ही लोकांपर्यंत, कामगारांपर्यंत कसे पोहोचता? म्हटलं हे जे गुणवंत कामगार आहेत की ज्यांना आम्ही एकदा पुरस्कार दिलाय ते तहयात आमच्या मंडळाचा प्रचार प्रसार करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून एक सर्वसामान्य कामगारापर्यंत मंडळ पोहोचतं. तर आता हे ही हे मनापासून मी तुम्हाला सांगतो. म्हणजे मी जे आता चार वर्ष इथे काम करतोय, साडेतीन वर्ष मला झालीत आणि चौथ्या वर्षात मी पदार्पण करतोय, सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर असेल किंवा तुमच्या सगळ्या इच्छेखातर असेल, तर निश्चितपणे गुणवंत कामगार हे मंडळाचे अँबॅसेडर आहेत. हे मी पहिल्यांदा नाही, मी अनेक वेळा अनेक व्यक्तींना सांगितलेलं आहे, अनेक व्यासपीठांवरती बोललेलो आहे. त्याच्यामुळे ही तुमच्या मनातली जी खंत आहे ती तुम्ही जास्त काळ ठेवू नका. आमच्या जे जे काही कार्यक्रम होतात, उपक्रम होतात, मी माझ्या स्वाक्षरीने सर्क्युलर काढलेलं आहे की त्याच्यामध्ये गुणवंतांना निमंत्रित करण्यात यावं. यानंतर मी भारतीताईंचं विशेष अभिनंदन करीन. मंडळाचा आता काही माझं ते म्हणजे पिंपरी चिंचवडशी माझं थोडं पर्सनल काही वैयक्तिक असं नातं देखील आहे. त्या पिंपरी चिंचवड शहरात माझं शिक्षण झालं, म्हणजे पिंपरी चिंचवड हे गाव होतं. म्हणजे माझी जी शाळा फत्तेचंद जैन विद्यालय चिंचवड ही ग्रामीण शाळा होती, त्यावेळेपासून मी त्या शाळेत शिकलेलो आहे. आणि काही योगायोग असतात, काही वेळ यावी लागते. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली जे अण्णासाहेब मगर स्टेडियम जे मंडळाने विकसित केलेलं होतं ते महानगरपालिकेने काही कारणासाठी परत घेतलं आणि त्याच्या बदल्यात जी जागा दिली, देऊ केली, म्हणजे फक्त सांगितलं होतं की आम्ही चार भूखंड देतो, पाच भूखंड देतो, वेगवेगळ्या ठिकाणी देतो, तुमच्या सोयीने देतो, परंतु ते प्रत्यक्षात येत नव्हतं. मी ज्यावेळी दोन हजार वीसमध्ये ऑक्टोबर महिन्यात मी चार्ज घेतला आयुक्त पदाचा, त्यानंतर काही दिवसातच ताई माझ्याकडे आल्या, त्यांनी फोन केला की बाबा हे असं असं एक भूखंड आहे, त्याचं काय झालंय आणि तुम्ही मी एवढे कष्ट केलेत, मी एवढा पत्रकार परिषदा घेतला, एवढा पाठपुरावा केला आमसभेमध्ये, त्याच्याबद्दल महानगरपालिकेच्या चर्चा घडवून आणली, भूखंड मिळालाय, परंतु तो तुम्ही ताब्यात का घेत नाहीत, का मिळत नाही, का ॲग्रीमेंट होत नाही? आणि योगायोग असा आहे की ताईंना कदाचित मी आयुक्त म्हणून आल्यानंतर ते होणार असावं आणि ते ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये त्याचा करार झाला. तोही योगायोग असा की तिथे जे ॲडिशनल कमिशनर होते, ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनर वाघ साहेब, ते आणि मी बॅचमेट आहोत आणि अगदी ते सहाय्यक आयुक्तांच्या सहीने ॲग्रीमेंट होणार होतं, तर त्यांना सांगितलं हे ऐतिहासिक ॲग्रीमेंट आहे, आपण दोघांच्या सहीने करू, म्हणजे कल्याण आयुक्त म्हणून मी येईल आणि महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त म्हणून तुम्ही त्याच्यावरती स्वाक्षरी करा, आणि आम्ही तो करार केलाय. काही थोड्याशा अडचणी आहेत, काही आता तुम्हालाही त्या माहिती आहेत, दोन अतिक्रमण आहेत, ते काढायला थोड्याशा अडचणी आहेत. आता त्याच्यात तुमची काय मदत लागली तर निश्चित.
म्हणजे ज्यांनी मला घडवलं, तीस वर्ष माझ्या प्रत्येक कामाचं कौतुक केलं आणि माझ्या पाठीवर थाप दिली, माझ्यावर प्रेम केलं, असे आमचे आदरणीय साहेब हिरामन देवराम आहेर साहेबांचं नाव. साहेबांचं मूळ गाव तालुका देवळा.
अतिशय गरीब शेतकरी कुटुंबातला साहेबांचा जन्म, दीड एकर शेती. साहेबांचं शिक्षण गरिबीमुळे कधी देवळाला तर कधी मामाच्या गावी, कारण की शिक्षणासाठी पैसा लागायचा, तशी तरतूद नव्हती. वडील शेतीला जोड व्यवसाय करायचे, मोठा प्रपंच आणि यातनं साहेबांचं शिक्षण झालं. साहेब पहिलीपासून अतिशय स्कॉलर. साहेबांचं शिक्षण करत असताना साहेब ज्यावेळी दहावी पास झाले, पुढच्या शिक्षणाचा प्रश्न आला, साहेबांचं पूर्ण पुढचं शिक्षण हे स्कॉलरशिपवरती आणि शासकीय वसतिगृहात झालं. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये साहेबांनी मुंबई येथील व्ही जी टी I कॉलेजमधून इंजिनिअरिंगची पदवी घेतली आणि त्यावेळेस त्या वर्षातले ते गोल्ड मेडलिस्ट इंजिनियर म्हणून त्यावेळेस त्यांना ती पदवी मिळाली होती. आणि साहेबांनी हे पूर्ण शिक्षण तोपर्यंतचं हे सुद्धा सरकारी स्कॉलरशिपवरतीच केलं होतं. घरातून अशी साहेबांना कुठलीही तरतूद नव्हती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये व्ही जी I टीमधून साहेबांनी इंजिनिअरिंग कॉलेजची पदवी घेतली आणि कॉलेज कॅम्पसमधून साहेबांचा इंटरव्ह्यू महिंद्रा महिंद्रा कंपनीत त्यांचं ट्रेनिंग इंजिनियर म्हणून महिंद्रा इंटरनॅशनल ट्रॅक्टर या सेक्शनला त्यांची ट्रेनिंग इंजिनियर म्हणून त्यांची निवड झाली. त्यावेळेस साहेबांचा पहिला पगार होता पाचशे पन्नास रुपये. महिंद्रा महिंद्रा कंपनीमध्ये काम करत असताना नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरीमध्ये एकोणीसशे ऐंशी मध्ये महिंद्रा महिंद्रा कंपनी ही नवीन कंपनी महिंद्रा उद्योगाने सुरू करण्याचा निर्णय घेतला. ती कंपनी सुरू झाली आणि साहेबांची बदली इगतपुरी नाश मुंबईवरनं इगतपुरी प्लॅनला झाली. इगतपुरीमध्ये ट्रेनिंग इंजिनियरचे ते मॅनेजर झाले. प्रोडक्शन प्लॅनिंग विभाग हा त्यांचा आवडीचा विषय, त्यात त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं. मध्ये बऱ्याचशा काळामध्ये सरळ मानसिकतेने थकावले होते, त्यातनं ते सावरले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये सरांची इगतपुरीहून नाशिक प्लॅन्टला बदली झाली. तिथे ते प्रोडक्शन विभागामध्येच. त्या काळात नाशिक प्लॅन्टमध्ये थोडंसं कामगारांमध्ये दूषित वातावरण होतं. इगतपुरीचे कामगार नाशिकला येऊ द्यायचे नाही. इगतपुरी प्लॅन्टमध्ये आम्ही एक्सेल मॅनपॉवर झालो होतो आणि आम्हाला नाशिकचे युनियन किंवा नाशिकचे ते हंगामी कामगार होते बाराशे चव्वेचाळीस, ते आम्हाला नाशिक प्लॅनमध्ये येऊ देत नव्हते. ह्या चक्रामध्ये आम्ही होतो आणि आम्ही त्या काळामध्ये टेम्पररी होतो, सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्या दोन वर्षाच्या काळामध्ये साहेबांच्या पुढाकाराने आम्हाला घरी बसून पगार मिळाला.
पूर्ण पगार देणारी, घरी बसून पूर्ण कुठलंही पंचिंग करणारी, कारण साहेब हे ग्रामीण भागातले, ते टेम्पररी कामगार ग्रामीण भागातले. साहेबांनी त्या काळात मध्यस्थी केली वरिष्ठ लोकांशी आणि ह्या लोकांना वाऱ्यावर सोडू नका, त्या काळात त्यांचं घर चाललं पाहिजे म्हणून पगार दिला. साहेबांची नाशिकला बदली झाल्यावर साहेबांनी आम्हाला नाशिक प्लॅनमध्ये सामावून घेतलं. बराचसा साहेबांनी आमच्याबद्दल स्वतःवरती रोष ओढून घेतला, कामगार संघटनेचा, स्थानिक कामगारांचा, स्थानिकांचा. हे करत असताना साहेबांनी मात्र त्या काळामध्ये आपल्या कामात, आवडत्या कामात जास्त लक्ष केंद्रित केलं. साहेबांनी प्रोडक्शन पी पी सी planning विभागात ते मॅनेजर, सिनियर मॅनेजर झाले. त्यानंतरच्या काळात त्यांनी ई आर डिपार्टमेंटचं पूर्ण तिथं कोणी अधिकारी जबाबदारी घेईना की या वादग्रस्त प्रकरणात काय करायचं, तर I S सरांनी आपला तो प्रोडक्शन प्लॅनिंग विभागात सुद्धा काम सांभाळून ई आर विभागाचे ते डेप्युटी जनरल मॅनेजर झाले. म्हणजे उत्पादन आणि कामगार संबंध असे दोन्ही विभाग सांभाळून कंपनी सांभाळायची, मालक सांभाळायचा, कामगार संघटना सांभाळायची, बाहेरचे मोर्चे सांभाळायचे आणि कंपनी चालवायची, एवढं मोठं काम सरांनी त्यावेळेस केलं. कामगार जगला पाहिजे, कंपनी जगली पाहिजे, कामगार.
सगळ्याच मॅनेजमेंट ॲक्च्युली चांगला कामगार घडायसाठी प्रयत्न करत असतात आणि मॅनेजमेंटचे स्वतःचे बरेच पुरस्कार असतात, मॅन ऑफ the year वगैरे वगैरे असे बरेच पुरस्कार असतात. पण त्या पुरस्काराकडे युनियनचा बघायचा दृष्टिकोन हा संकुचित असतो. त्यांना असं वाटतं की मॅनेजमेंटला काही करून यांना पुढे आणायचं आहे आणि यांच्या माध्यमातून मॅनेजमेंटचे डिसिजन आपल्यापर्यंत पर्क्युलेट करायचे आहे. त्यामुळे मॅनेज त्यामुळे युनियन त्यांना फारसा सपोर्ट करत नाही आणि मॅनेजमेंटला इतका वेळ नसतो की त्या कामगाराच्या मागे लागून सगळ्या गोष्टी करून घेत नाही. त्याच्यामुळे इथे आपल्याला ॲक्च्युली युनियनला एज्युकेट केलं पाहिजे, कामगारांना एज्युकेट केलं पाहिजे आणि सगळ्यात म्हणजे हे जे पॅसिव्ह ॲक्टिव्हिटी तिला ॲक्टिव्ह कसं करता येईल या दृष्टीने आपण कायद्याच्या दृष्टीने विचार केला पाहिजे. जर ही ॲक्टिव्ह ॲक्टिव्हिटी झाली तर याच्यामध्ये कामगाराचं स्वतःचं डेव्हलपमेंट होईल आणि मॅनेजमेंटला त्याला अतिशय फायदा असतो. मी माझ्या अनुभवावरून सांगेल, आपल्याला माहिती आहे तुम्ही सर्व कामगार क्षेत्रातनं गेलेला आहात, बरेचसे युनियनचे पदाधिकारी असाल. जर आपण पंचवीस तीस वर्षापूर्वी मागे गेलो आणि बघितलं की कामगार चळवळीमध्ये असंख्य प्रॉब्लेम असायचे, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्या कारखान्यामध्ये प्रॉब्लेम असायचा. त्यावेळेला मॅनेजमेंटला एकच वाटायचं की युनियन म्हटली की यांना प्रॉब्लेम क्रिएट केल्याशिवाय काही येत नाही. त्यामुळे त्यांना या गोष्टीकडे फारसं लक्ष द्यायला वेळ नसायचा किंवा द्यायचे नाही मुद्दाम. आणि ज्यावेळेला कामगार थोडासा इनिशिएटिव्ह घ्यायचा त्यावेळेला युनियन त्याला अपोज करायची. पण over a period of time ज्यावेळेला मॅनेजमेंटने याच्यामध्ये सहभाग घ्यायची सुरुवात केली आणि कामगारांच्या डेव्हलपमेंटसाठी या कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून गुणवंत कामगार घडवायला सुरुवात केली, त्यावेळेला खऱ्या अर्थाने मॅनेजमेंटमध्ये चेंज दिसला, युनियनच्या बिहेवियरमध्ये चेंज दिसला आणि हे गुणवंत कामगार ॲक्च्युली हे कॅटलिस्ट झाले मॅनेजमेंट आणि युनियनमध्ये आणि त्या युनियनला ट्रान्सफॉर्म करण्यात त्यांची खऱ्या अर्थाने मदत झाली. म्हणजे आमच्या कंपनीचं मी उदाहरण देईल महिंद्रामधलं. सुरुवातीला आमच्याकडे जे काही प्रॉब्लेम होते, पण गुणवंत कामगाराच्या माध्यमातून खूप काही आमूलाग्र बदल त्याच्यामध्ये झाला. त्याच्यानंतर गुणवंत कामगार आम्ही शिक्षक तयार केले आणि त्या माध्यमातून जवळजवळ आम्ही हंड्रेड पर्सेंट लोकांना ते ट्रेनिंग दिलं आणि त्या सगळ्यांचं आयुष्य बदललं. नॉर्मली कामगार म्हटला पगार झाला की त्याला वेगवेगळे मार्ग असतात पैसे खर्च करायला, पण आमच्या या मंडळीने त्या प्रत्येक कामगाराला त्याच्या फॅमिलीला एज्युकेट केलं आणि सांगितलं की बाबा रे, येणाऱ्या प्रत्येक पैशाचा उपयोग आपण कसा केला पाहिजे. त्यामुळे आज जर आपण नाशिक शहरामध्ये बघितलं तर बरेचसे महिंद्राचे कामगार आज काही लोक तर कोट्याधीश आहेत. आणि कशामुळे शक्य झालं तर माझं हंड्रेड पर्सेंट मत आहे, ज्यावेळेला कामगाराला खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन घडतं त्यावेळेला ह्या गोष्टी घडू शकतात. आणि माझ्या दृष्टीने गुणवंत कामगार हा अतिशय मोलाचा कॅटलिस्ट आहे, त्याचा खऱ्या अर्थाने आपण उपयोग केला पाहिजे. जसं आता मॅडमने सांगितलं, तुम्ही लोक बरेचसे रिटायर झाले आहेत, सिनियर सिटीजन आहात आणि तुम्हाला वेळ आहे, त्याच्यामुळे तुम्ही ॲक्च्युली या दृष्टीने विचार केला पाहिजे प्रत्येकाने की बाबा नाशिक शहरामध्ये जेवढ्या काही इंडस्ट्री असतील प्रत्येकाने पाच पाच इंडस्ट्री दत्तक घ्यायच्या आणि त्यातल्या अगदी दोन दोन तीन तीन जरी सुरुवात केली, सुरुवातीला त्रास होईल, पण मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी एकदा लोकांना याच्यामध्ये इंटरेस्ट तयार झाला आणि मॅनेजमेंटलाही कळलं की याच्याने लॉंग रनमध्ये आपला बेनिफिट आहे, तर मला वाटतं दोन्ही बाजूने आपल्याला सपोर्ट मिळेल. आणि जसं मॅडम म्हटल्या की ज्यांनी प-, पुणे आणि च-, विभागामध्ये जे मॅक्सिमम गुणवंत कामगार गेले, मला वाटतं नाशिकमध्ये पण ते शक्य आहे. त्यासाठी आपल्या सर्वांनी मनापासून प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मी तर म्हणेल किंबहुना पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चळवळ जर आपण चांगल्या प्रकारे राबवली, याचे दोन फायदे होणार आहेत. एक तर मॅनेजमेंट आणि युनियनचं रिलेशन सुधारेल आणि दुसरं कामगारांचं जे काही जीवन आहे त्याचा दर्जा, दर्जा उंचावेल आणि खऱ्या अर्थाने औद्योगिक शांतता लाभेल. आपण ज्या वेळेला देशाच्या लेवलला विचार करतो की आपल्या इंटरनल असंख्य प्रॉब्लेम आपल्याला फेस करायला लागत असतील, पण जर जगाच्या विचारामध्ये आपण जर करा विचार करायला गेलो तर आपण जगाच्या दृष्टीने इंडस्ट्री फार मागे आहोत. जर आपल्याला खऱ्या अर्थाने प्रगती करायची असेल तर मला वाटतं इंडस्ट्रीचे प्रोग्रेस होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ती प्रोग्रेस जर झाली तर आपल्याला ज्या एम्प्लॉयमेंटसाठी आपण म्हणतो की नोकऱ्या नाही, पण नोकऱ्या जनरेट करण्यासाठी जे काही महत्त्वाचं टूल आहे की प्रोडक्शन सेक्शन, ज्याला आपण मॅन्युफॅक्चरिंग म्हणतो, त्याच्यामध्ये जर लक्ष घातलं तर मॅक्सिमम जॉब तयार होऊ शकतात.
पण आज आपला सर्वांचा त्याच्याकडे बघायचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे आणि तो आउटलुक गुणवंत कामगार हे वन ऑफ the mechanism आहे, त्याच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये काम करू शकतो आणि खऱ्या अर्थाने इंडस्ट्री प्रोग्रेस व्हायला आपण देशामध्ये मदत करू शकतो. इतका ॲक्च्युली व्यापक फील्ड आहे, त्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि आज मॅडमने ज्या धडाडीने आपल्या सर्वांना ॲक्च्युली चॅलेंज दिलेलं आहे, मला पूर्णपणे खात्री आहे की आपण सर्वजण त्या दृष्टीने प्रयत्न कराल आणि या गुणवंत कामगारांच्या संख्येमध्ये आमूलाग्र बदल कराल आणि खरोखर या नाशिक शहरामध्ये सुरुवात आपण नाशिक शहराने करूया. इंडस्ट्री आणि युनियन याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चित्र आपण तयार करूया आणि लोकांना असं वाटलं पाहिजे की नाशिक हा खरा मॅन्युफॅक्चरिंग हब झाला आणि आपलं ॲक्च्युली उदाहरण किंवा अनुकरण लोकांनी करून बाकी ठिकाणी तसं केलं पाहिजे. या लेवलला जायची तुमच्यामध्ये क्षमता आणि तुम्ही करू शकाल असं मला वाटतं. मी नाशिक शाखेचा मनापासून आभार मानतो की आजच्या या क्षणी मला आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आणि मला दोन शब्द आपल्याबरोबर शेअर करायची संधी दिली, त्यासाठी मी आपलं सर्वांचं मनापासून आभार मानतो. व्यक्तिगत मी सर्वांची नावं घेऊ शकलो नाही कारण मला माहिती आहे की वेळ बराच झालेला आहे, पण मी प्रत्येकाला माझ्या अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. तुम्ही लोकांनी आयुष्यामध्ये खरोखर चांगलं योगदान केलं, त्याचं फलित म्हणून तुम्ही या ठिकाणी पोहोचला आहात आणि मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्हाला तुमचे उत्तराधिकारी तयार करायचे आहेत, त्यासाठी तुम्ही तुमचं मनापासून पूर्णपणे योगदान द्याल अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन संपवतो. जय हिंद, जय.
यावेळी महापौर अशोक दिवे, गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या राज्याध्यक्षा व कार्यक्रमाच्या प्रवर्तक डॉक्टर भारती चव्हाण, कामगार नेते जगदीश गोडसे, केशव अण्णा पाटील, पोपटराव देवरे, सुभाष गीते, देवराम सैंदाणे, विलासराव गोडसे, रामचंद्र शिंदे आदींची भाषणे झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विलासराव गोडसे, देवराम सैंदाणे, संजीव अहिरे, संजय देसले, राजेंद्र वाघ, डी एल जाधव, राजेंद्र तळोकर, योगेश कापडणीस, रामदास शिरसाट, संजय पवार, जगन्नाथ तिडके, संजय पवार, विलास वडघुले आदींनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे राज्य सचिव राजेश हजारे यांनी केले, तर सूत्रसंचालन मृणालताई गीते, संगीता फुके व प्रशांत कापसे यांनी केले. विलासराव गोडसे यांनी आभार मानले. डीपीए न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पोपटराव देवरे. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.